नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत सोनाली अनिल मते हे कुटुंब आहे. त्यांचं गाव शहाजहानपूर, बीड जिल्हा. त्यांना 10 वर्षात मुलगी झालेली आहे. त्यांनी या अगोदर अनेक ठिकाणी दाखवलं, त्यांना यश आलं नाही. त्यांनी आपल्या इथे ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि त्यांना लवकरच यश आलं. चला तर आपण त्यांची चर्चा करूया. दादा, आपल्याला या हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
माहिती काय, आपलं समजा ते गाडीचा ड्रायव्हर असतो, त्यांनी इथवर आणलं तर आपण दुसरीकडे विचारलं होतं, नंतर मग डायरेक्ट इथं विचारलं आणि ट्रीटमेंट डायरेक्ट सुरू केली. म्हणजे आपल्याला कोणी काय दिलं नाही ॲड्रेस, तिथं जा तिथं जा असं काय, आपण स्वतः येतो.
सरांची भेट झाली त्यावेळेस सर काय म्हणतो तुम्हाला?
सरचं बोलणं हे समजा छान वाटलं, समजा ट्रीटमेंट त्यांनी समजून सांगितलं.
पूर्ण
तिथून पुढे आपण सुरुवात केली.
पूर्ण स्टाफ वगैरे कसा वाटला?
स्टाफ हे सगळं चांगलं, व्यवस्थित, सगळं व्यवस्थित.
सगळं चांगलं. याबाबत आपल्याला डॉक्टर मॅडम थोडक्यात माहिती देतील.
सोनाली पेशंट ज्यावेळेस आमच्याकडे आले, म्हणजे 10 वर्षापासून त्यांनी भरपूर प्रयत्न केला, भरपूर जणांकडून ट्रीटमेंट पण त्यांनी घेतली, पण त्यांना कुठंच यश आलं नाही. त्यांना कोणामार्फत आमची मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती भेटली. त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांची गाठ घातली. त्यावेळेस त्यांचं तपासण्या काही ह्या गोष्टी झाल्यानंतर त्यांना आज कन्या प्राप्त झाली आहे. त्यानंतर त्यांना थायरॉइड हा पण होता. थायरॉइड असल्यामुळे पण खूप कॉम्प्लिकेट येतात, पण सरांनी योग्य ती ट्रीटमेंट देऊन त्यांना व्यवस्थित आज आई वडील बनवलं आहे. व्यवस्थितरित्या प्रमाणे आज ते घरीही जाणार आहे.
दादा, ज्यावेळेस तुम्हाला माहीत झालं तुम्ही पिता झालात, बाबा झालात, त्यावेळेस तुमची पहिली प्रतिक्रिया कशी होती?
बाबा असा आनंद वाटला.
खूप आनंद झाला.
हा,
त्याच्या आधी कसे दिवस होते, काय होते?
त्याच्या आधी मग समजा वेगळाच होता ना.
बरं, त्याच्या आधी तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं होतं, तुम्हाला काही गुन्हा नव्हता आला.
हा, लेकरू बाळ नाही काही नाही, बरं दाखवलं नाही.
ताईला विचारतो. ताई, तुम्ही आई झालात, तुम्हाला त्यावेळेस कसं वाटलं?
चांगला आनंद झाला.
आनंद झाला. आधी दिवस कसे होते तुमचे ज्यावेळेस बाळ नव्हतं तुम्हाला?
हा, बाळ नसल्यामुळं थोडंही वाटत होतं ना.
घरामध्ये सगळं आता सगळं आनंद आहे पूर्ण.
हा.
सरांची ट्रीटमेंट कशी वाटली?
सरांची ट्रीटमेंट चांगली.
बरं, तुम्हाला सरांचे आभार कसे व्यक्त कराल?
तर सरांचे आभार तर असे तर व्यक्तच करता येत नाही, कारण कशी तेच कळत नाही, कारण की ट्रीटमेंट त्यांच्या ट्रीटमेंट आपल्याला चांगला प्रसाद मिळाला ना, आणि आपण ती शक्य ती गोष्ट शक्य करून दाखवली.
बरोबर.
आपल्याला मुलगी का होईना, मुलगा काय का होईना,
का तर 10 वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी आहे.
हा हा, तर आपल्याला मुलगी प्राप्त झाली त्यामुळे आपण त्यांच्या सरांचे असे आभार करत असतो. आल्यानंतर एक वेळ भेटू.
शेवटी मी आणि मम्मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाचा मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. धन्यवाद.